नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांचे नांदुरा शहर व तालुका लोकांना जाहीर आव्हान. आगामी नवरात्र व दुर्गादेवी सण आपले आपले समाजाचे सण उत्सव साजरे करा. शांततेत पद्धतीने कोणाचे धार्मिक भावना दुखू नाही. सर्वधर्मचे सन्मान करावी ही विनंती.
नागरिकांना पोलीस स्टेशन नांदुराकडून आवाहन करण्यात येते की आगामी नवरात्र दुर्गा उत्सव तसेच आगामी विधानसभा निवडणूक येत आहे, तरी नागरिकांनी सर्व सण उत्सव हे शांततेने पार पाडण्याकडे आपला कल असला पाहिजे. दुर्गोत्सवमध्ये कुठलाही जाती तणाव निर्माण होणार नाही. सोशल मीडियाचा वापर करताना सर्व नागरिकांनी योग्य रीतीने वापर करावा. कुठल्याही अफवा, कुठलेही आक्षेपार्ह मजकूर, व्हिडिओ, माहिती ही विनापरवाना व्हायरल करू नये. आपणास जर आक्षेपार्ह मजकूर, व्हिडिओ, ऑडिओ आल्यास तर आपण जवळच्या पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी, परंतु त्या व्हिडिओचं राजकारण करू नये किंवा भांडवल करू नये आणि विनाकारण दोन समाजात जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करू नये किंवा सामाजिक बहिष्कार, आर्थिक बहिष्कार, धार्मिक बहिष्कार हा कायदेशीर गुन्हा आहे. कोणीही एखाद्या छोट्या मोठ्या घटनेवरून सामाजिक बहिष्कार टाकण्याचे व्हिडिओ, ऑडिओ आणि प्रसार हा करू नये. हा कायदेशीर गुन्हा आहे. याचं कोणी उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच नवरात्र स्थापना करताना पोलिसांची परवानगी घेणं हे कायदेशीर बंधन आहे. आपण आतापासूनच ज्याला माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय कोर्टाने तसेच ध्वनी ध्वनी प्रदूषण अधिनियम अन्वये हा गुन्हा आहे की डीजे वाजवणं, लेझर किरणांचा डीजे वाजवणं, पन्नास डेसिबलपेक्षा आवाजाचा गोंगाट घालणं हा कायदेशीर गुन्हा आहे. तर नागरिकांनी आतापासून डीजे बंद करावे, डीजेची परवानगी घेऊ नये किंवा डीजेला परवानगी कोणतीही शासन देणार नाही, म्हणून आपण डीजेला ॲडव्हान्स वगैरे देऊ नये. आपण ॲडव्हान्स जर दिला तर ती वैयक्तिक जबाबदारी आपली असेल आणि पोलीस हा कायदेशीर गुन्हा दाखल करेल. आपण याची सर्व नागरिकांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. कुठलाही धार्मिक सण याला आपण गालबोट लावू नये. डीजे हा कुठल्याही धार्मिक स्थळासमोर जास्त मिरवणूक रेंगाळ ठेवू नये. मशिदीवर गुलाल वगैरे उधळला जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घेणे गरजेचं आहे. सर्व सण उत्सव हे शांततेने पार पाडावे, शांततेने साजरे करावे, निवडणुका या शांततेने पार पाडावे असे पोलीस स्टेशन नांदुराकडून आम्ही आवाहन करीत आहोत.